6 एप्रिल रोजी रामनवमी असून अहिल्यानगर शहरातून रामनवमी निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात येत असते. मात्र 2015मध्ये रामनवमीच्या मिरवणुकीमध्ये गोंधळ झाल्यामुळे पोलिसांनी मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग बदलला होता आणि त्यानंतर काही वर्षापासून शहरातील वेगळ्याच मार्गावरून मिरवणूक काढण्यात येत होती. मात्र आता हिंदुत्ववादी संघटनांनी पुन्हा पारंपरिक मार्गावरूनच मिरवणूक काढणार असल्याची भूमिका घेतल्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये चांगलीच घमासान सुरू झालं आहे. नगर शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बैठक घेऊन रामनवमीची मिरवणूक ही पारंपरिक मार्गावरूनच घेऊन जाण्याचा निश्चय केला आहे. यावेळी या बैठकीला संबोधित करताना आमदार संग्राम जगताप यांनीही या संघटनेच्या मागणीला पाठिंबा दिला असून पारंपरिक मिरवणूक ही कोतवाली पोलीस स्टेशनच्या परिसरातून जात असताना पोलीस मिरवणुकीला संरक्षण देत नसतील तर आम्ही मिरवणुकीला संरक्षण देऊ. जर पोलीस स्टेशनचा परिसरच सुरक्षित नसेल तर जनता कशी सुरक्षित राहील, असा अहवाल देखील आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी केला. पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या आवारातच थांबावे अशी भूमिका आमदार संग्राम जगताप यांनी मांडली.
नाही, निश्चितच गेल्या काही दिवसांपूर्वी देखील आमचे काही ठराविक प्रतिनिधी जे आहेत वेगवेगळ्या आमच्या हिंदुत्ववादी संघटनांचे, त्यांची एक बैठक देखील झालेली होती. त्याच्यामध्ये देखील निर्णय झाला की कुठेतरी मिरवणूक मार्ग हा रोखण्याकरता प्रशासन हा सातत्याने प्रयत्नशील आहे आणि तो मार्ग रोखून कुठेतरी वेगवेगळ्या ज्या पारंपरिक मिरवणुका आहेत त्या बंद झाल्या पाहिजे असा एक प्रयत्न दबाव टाकून काही लोकांना नोटिसा देऊन हे प्रयत्नशील पोलीस असतात. पण इतर समाजाचा जो काही उत्सव असतात, सण असतात, तर त्याला एकालाही नोटीस दिली जात नाही. म्हणजे हा एक कुठेतरी एक वेगळा दुजाभाव करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या समाजांमध्ये काही करण्याचा पोलीस अधिकारी वर्गाकडून होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून कुठेतरी आज जसं अहिल्यानगर शहराला हा रामनवमीची सुरुवात ही अहिल्यानगर शहरातून 2015 साली झालेली आहे. आणि मग पोलीस प्रशासन हे काही आमच्या लोकांवरती दबाव टाकतात की कोतवाली पोलीस स्टेशनच्या मार्गे मिरवणूक न्यायची नाही. आता पोलीस स्टेशनच्या मार्गाने जर न्यायची नसेल, तिथे जर सुरक्षित नसेल किंवा पोलीस संरक्षण देऊ शकत नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं नाही. आणि म्हणून आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे की कुठेतरी इथून पोलीस स्टेशनच्या मार्गानेच, म्हणजे जो पोलीस स्टेशनचा जो मार्ग आहे कोतवाली पोलीस स्टेशन, ज्याला सिटी पोलीस स्टेशन नाव आहे, तर तिथनंच ती मिरवणूक जाणार आहे. आम्ही तिथं त्या मार्गाने नेणार आहे आणि शांततेने नेणार आहे. पोलीस प्रशासनाने तिथं संरक्षण देण्याचं काम करावं आणि जे काही त्यांना माहिती असतं की कोण काही उन्माद तिथं करू शकतं, कोण तिथं काही धुडगूस घालू शकते, पोलिसांना सगळं माहिती असतं. तर त्यांचा बंदोबस्त पोलिसांनी केला तर तिथं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. आणि जे प्रभू रामचंद्र जे देव आहेत, देवाची मिरवणूक निघणार आहे आणि त्याला कुठेतरी जर पोलीस प्रशासन करत असेल, विरोध करत असेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव कुठला नाही. आणि तिथं पोलिसांच्या संरक्षणामध्ये जर ही घटना घडत असतील, पोलीस स्टेशनच्या आवारात जर घटना घडत असेल, तर याला कुठेतरी पोलिसांच्या समोर हा एक फार मोठं आव्हान आहे आणि पोलिसांनी याच्या बाबतीमध्ये दखल घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी आहे की सर्व संघटनांनी मागणी केली आहे की ही जी वेळ आहे की दुपारी आता 3-4 वाजता सुरू होणार, आणि रात्री 10ला संपणार. तर आमची मागणी आहे की त्यांना रात्री 12पर्यंत परवानगी द्यावी, की जेणेकरून कुठेतरी राम भक्तांना चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करता येईल, आमच्या माता भगिनीला त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. म्हणून त्यांनी पोलिसांनी तो देखील विचार करावा, अशी आमची एक मागणी प्रामुख्याने आज आम्ही केलेली आहे.